समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळपासून संथगतीने मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली होती. दुपारी तर मतदान केंद्रांवर शुकशुकाटच जाणवत होता, परंतु दुपारी 3 नंतर मतदान केंद्रावर मतदारांनी येण्यास सुरुवात केली आणि भिलवडीतील जवळजवळ सर्व मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागून राहिल्या. भिलवडी येथे सकाळी भिलवडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ सीमा शेटे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सांगली मोहन गायकवाड यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दिवसभर मतदारांना बाहेर काढण्यासाठी कार्यकर्त्यांची लगबग सुरू होती. दरम्यान पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार विश्वजित कदम, संग्राम देशमुख, खासदार विशाल पाटील यांच्यासह मोहनराव कदम, महेंद्राप्पा लाड, राजूदादा पाटील, शरद लाड, सागर कदम यांनी मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सेकंडरी स्कूल येथील बूथ क्रमांक 268 व साठेनगर येथील बूथ क्रमांक 269 मतदारांनी रांगाच्या रांगा लावल्याने रात्री उशिरापर्यंत येथील मतदान सुरू होते. एकंदरीतच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात चुरशीने मतदान झाल्याचे दिसून आले. भिलवडी येथील एकूण मतदान 75% झाले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.